शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपल्या या चॅनलवर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने पीक नुकसान भरपाईसाठी आता महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. तर या अंतर्गत 5,30,045 शेतकऱ्यांना आता 535 कोटी रुपयाची मदत आता इथं 74,893 रुपयाची मदत वितरित करण्यात आली आहे. तर मदतीची ही रक्कम थेट आता आपत्तीग्रस्त लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा करण्यात आली असल्याची माहिती आता आपल्या मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यास शासन नेहमीच आता प्राधान्य देत असून विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेती पीक आणि नुकसानीपोटी मार्च 2023 पासून 9,400 कोटी रुपये आता 9,307 हजार कोटी इतकी रक्कम डीबीटीच्या द्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात आलेली आहे. तर पीक नुकसान भरपाई विभागाने शेतकऱ्यांची ई-केवायसी त्वरित पूर्ण करण्यासाठी विशेष मोहीम राबवली, ज्यामुळे प्रलंबित प्रकरणाची पडताळणी जलद गतीने पूर्ण करण्यात आली. तर या धोरणात्मक उपक्रमामुळे बाधित शेतकऱ्यांना तत्काळ मदत वितरित करणे शक्य झाले असल्याचे मंत्री श्री जाधव यांनी सांगितलेले आहे. तर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांप्रती राज्य शासन संवेदनशील असून ही भरपाई शासनाच्या आपत्कालीन प्रतिसादाची प्रतिबंधित दर्शविले अशी भावना मंत्री जाधव पाटील यांनी यावेळी व्यक्त केलेली आहे. तर नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्याप्रती राज्य शासन सदैव शील आहे. या शेतकऱ्यांच्या नुकसानाची भरपाई रक्कम तातडीने मिळावी यासाठी मदत व पुनर्वसन विभाग दक्ष आहे. तर राज्य शासनाने विविध नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीपोटी 5,30,000 शेतकऱ्यांना 535 कोटी रुपयाची भरपाई वितरित केली जात आहे. तर ही रक्कम संबंधित शेतकऱ्यांच्या आधार संलग्न खात्यावर जमा करण्यात येत आहे. तर पीक नुकसान भरपाई ही विभागानुसार या जिल्ह्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. तर कोणतं विभाग? अमरावती विभाग आहे, छत्रपती संभाजीनगर विभाग आहे, कोकण विभाग आणि नागपूर विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग असे 5-6 विभाग आहेत. तर जे अमरावती जिल्ह्यातील 10,135 कोटी रुपये शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना 16,11,71,450 रुपये मिळणार आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील 6264 शेतकऱ्यांना 6,95,50,620 रुपये असे मिळणार आहे. तर अकोला जिल्ह्यातील 5550 शेतकऱ्यांना 6,018 लाख रुपये मिळणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्यातील 5000 शेतकऱ्यांना 4 कोटी 26 लाख रुपये मिळणार आहे. तर वाशिम जिल्ह्यातील 1700 शेतकऱ्यांना 1,80,07,000 रुपये असे मिळणार आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये याचप्रमाणे आकडेवारी राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करून व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.